भारतीय कसोटी क्रिकेटचा शुभमन गिल नवा कर्णधार असणार आहे. ऋषभ पंत याची आता उपकर्णधार म्हणून निवड करण्यात आली आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय कसोटी संघानं ही घोषणा केली आहे. कसोटी संघात आता करुण नायरची देखील वापसी करण्यात आली आहे. भारतीय संघ 20 जूनपासून कसोटी मालिकेसाठी इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. या मालिकेसाठी आता भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे आणि या संघाचं कर्णधारपद युवा फलंदाज शुभमन गिल याच्याकडे सोपवण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी रोहित शर्मा यानं निवृत्तीची घोषणा केली, त्यामुळे आता संघात कर्णधार पदाची जागा रिक्त होती. कर्णधार पदासाठी काही नावं चर्चेत होती आणि यातच KL Rahul, Rishabh Pant यांच्या नावाचाही समावेश होता. अखेर BCCIनं शुभमन गिलकडे कर्णधार पदाची जबाबदारी सोपवली आहे. दरम्यान आता कसोटी सामने कुठे कुठे खेळले जाणार आहेत ते देखील आपण पाहूया. पहिला कसोटी सामना असेल 20 ते 24 जून दरम्यान लीड या ठिकाणी. दुसरा असेल 2 ते 6 जुलै दरम्यान बर्मिंघम इथे. तिसरा असेल 10 ते 14 जुलै दरम्यान लॉर्ड्स या ठिकाणी. तर चौथा कसोटी सामना असेल 23 ते 27 जुलै दरम्यान मँचेस्टरमध्ये. आणि पाचवा कसोटी सामना रंगणार आहे 31 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान, ठिकाण असेल the oval.